आज मन खूप नाराज झालंय. कारण कधी कधी आपल्या अपेक्षा, आपलं प्रेम, आपला विश्वास हे सगळं व्यर्थ वाटायला लागतं. आपण ज्या लोकांसाठी मनापासून जीवापाड प्रयत्न करतो, त्यांच्याकडूनच दुर्लक्ष मिळालं की मनाचा तुकडा तुकडा होतो. चेहऱ्यावर हसू ठेवतो, सगळ्यांना नेहमीप्रमाणे भेटतो, बोलतो. पण आतून मात्र एक रिकामेपणा खायला उठतो. मन सांगतं, कोणासाठी जगतोयस? कोणासाठी एवढं धडपडतोयस? ज्या लोकांना तुझी किंमतच नाही, त्यांच्यासाठी का एवढं वाहून घेतोस? खरं सांगायचं तर नाराजी कोणावरून नसतेच. नाराजी असते आपल्या नशिबावरून, आपल्या नशिबाने आपल्याला दिलेल्या परीक्षेवरून. आणि मनाला रडायलाही वाटतं, पण डोळ्यांतून अश्रूही येत नाहीत. आज असंच एक विचित्र ओझं मनावर बसलंय. एकटं राहावंसं वाटतंय, पण कुणीतरी समजून घ्यावं असंही मनाला हवंय. हा विरोधाभासच मनाला जास्त त्रास देतो.